बातमी नाशिकहून. नाशिकमधील Manmad Nandgaonमध्ये पावसाचा अभाव पाहायला मिळतोय. कांदा पीक मात्र यामुळे धोक्यात आहे. शेतकऱ्यांना मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये पाऊस पडत नाहीये आणि त्यामुळं कांदा पीक हा धोक्यात आलेला आहे. त्यामुळं मोठ्या पावसाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागली आहे. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे Manmad चे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी. पाहू.
चांदवड तालुक्यात त्याला पूर्व भागात अद्यापपर्यंत मुसळधार पाऊस न झाल्याने अ, सध्या कांदा लागणं चालू आहे. मात्र हे वरच्या पावसावर ही कांदा लागण चालू असून आपण मागं बघू शकतात, इथे कांदा लागवड चालू आहे. कांद्याला कांद्याचं रोप जे आहे हे जवळजवळ दोन ते तीन हजार रुपये वाफेने विकत विकलं जातं आणि त्यातच जर समजा पाऊस नाही आला त्यामुळे अ, कांदा लागवड करूनसुद्धा शेतकऱ्यांचा काही फायदा होणार नाही. त्यातच पिण्याच्या पाण्याचा देखील अ, प्रश्न गंभीर झाला आहे. नाशिकच्या पूर्व भागामध्ये कांदा लागवडकरता वावर तयार झाला असून मात्र अ, पाऊस पडत नसल्याने अ, शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. जय महाराष्ट्रसाठी संतोष खताळ, Manmad.